की मागच्या अडोतीस वर्षांपासून Anagar येथील नगरपंचायतीची निवडणूक ही बिनविरोध होती आहे आणि याचं कारण काय आहे तर राजन पाटील यांचा प्रभाव. आणि यावर्षी राजन पाटील यांच्या विरोधात उज्ज्वला थिटे यांनी उभा केलेलं आव्हान. उज्ज्वला थिटे या विधवा महिला आहेत आणि त्यांच्या मुलाच्या काहीतरी वादावरनं राजन पाटील या घराण्याशी त्यांचा वाद सुरू झाला. आता कंडिशन काय आहे तर सतराचे सतरा उमेदवार हे बिनविरोध जिंकलेले आहेत. मात्र नगराध्यक्ष पदाची जी काही निवडणूक आहे त्यासाठी उज्ज्वला थिटे विरुद्ध राजन पाटील यांची सून असा तो एक मुकाबला होणार आहे. यावर राजन पाटील यांना सकाळी प्रसारमाध्यमांनी विचारलं त्यावेळेस ते काय बोलले तर त्यांच्या मते हे बाहेर गावून आणलेलं पार्सल आहे. ते उज्ज्वला थिटे यांना बाहेर गावून आणलेलं पार्सल असं बोललेत आणि त्यांच्या मते इथल्याच काही शक्तींनी बाहेर गावून आणलेलं हे पार्सल त्यांच्यावर लादलंय आणि त्याच्यामुळे ही निवडणूक त्यांच्यावर लादल्या जाती आहे असं राजन पाटील यांनी वक्तव्य केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, अडतीस वर्षांपासूनची ही अनगरमधील नगरपंचायतची निवडणूक बिनविरोध का होती आहे?